सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब च्या वाढदिवसानिमित्त एकोणीस जुलै रोजी पुणे बारामती राष्ट्रीय स्तरावरील सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी श्रावणी गजरे, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. पुणे बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धा दोन हजार पंचवीस नियोजन सभा उत्साहात पार. पुणे, सात जुलै.
या संदर्भात
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया व सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने आयोजित पुणे बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या नियोजन सभेचे आयोजन वाघेरे महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आले.
ही जी नियोजन सभा पार पडली, या सभेमध्ये उपस्थित असणारे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव माननीय ॲडव्होकेट संदीपजी कदम साहेब, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे खजिनदार मोहनराव देशमुख साहेब, तसेच माजी आमदार माननीय संभाजीराव कुंजीर, पी सी चे अध्यक्ष प्रोफेसर दिगंबरजी दुर्गाडे सर, तसेच दत्ताबा चव्हाण, मानद सचिव वामनकाका जगताप, गणेश काका जगताप, बंडूकाका जगताप,
या सभेला पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मानद सचिव माननीय संदीपजी कदम, खजिनदार माननीय मोहनरावजी देशमुख, क्रीडा अधिकारी माननीय श्याम भोसले, माननीय विवेक यंदे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन प्राचार्य डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे, माजी आमदार माननीय संभाजीराव कुंजीर, माननीय वामन तात्या जगताप, माननीय गणेश जगताप, श्री बंडूकाका जगताप, फार्मसी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर राजश्री चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कलाताई फडते, सर्व माननीय मान्यवर, सर्वांचं मी वतीनं सर्व पदाधिकारी, महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर शेळके सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजश्री चव्हाण सर, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर सेवक आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सहकार्य समितीचे श्याम भोसले व त्यांची टीम, सर्व पत्रकार बंधू, या सर्वांचे
यावेळी स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी माननीय संदीपजी कदम, प्राचार्य डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे व माननीय दत्ताआबा
मी आभार व्यक्त करतो. सर्वांच्या वतीनं
दिवशी असते त्याच्या आदल्या दिवशी तिथल्या स्थानिक जे हायस्कूल आणि बाकीच्या संस्थेची शाळा आहे त्या मुलांना गावातून एक सायकलवर फेरी काढण्यासाठी आपण सगळ्यांनी एक विनंती करावी अशी माझी एक विनंती आहे.
चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंडित शेळके यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्राचार्य नितीन लगडे यांनी तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य डॉक्टर संजय झगडे यांनी केले.
ते जर केलं तर ते वातावरण निर्मिती होईल. आत्ता प्रत्येक शाळा आपण तिथं येतोय. दुसरी गोष्ट, जी प्रत्येक शाळा आपण तिथं आणतोच आहोत, पण त्यानिमित्तानं मुलं तिथं आल्यानंतरच लक्षात येतंय की सायकलची स्पर्धा आहे.
आमच्या सह्याद्री न्यूज नेटवर्क या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
त्याच्या अगोदर गावातून जर एखादी सायकल फेरी काढली तर गावातलं वातावरण आणखी बदल होईल, या बाबतीत सुद्धा आपण विचार करावा अशी एक आमची विनंती आहे. कदम साहेब, आपण आल्यापासून पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या मुलांना विविध अंगांना आपलं गुण दाखवता यावेत म्हणून बालेवाडी नाही तर सासवडच्या ठिकाणी आपण स्पर्धा घेत आहात, त्यांना प्रोत्साहन देत आहात. त्यामुळं ग्रामीण भागातल्या तरुण पिढीला नाही तर मुलांना स्वतःच्या अंगातील असणारे गुण दाखवण्याची ते स्टेज तुम्ही निर्माण करून देताय, त्याबद्दल तुमचा आभारी. तुम्ही ह्याच्या बाबतीत मात्र विचार करावा की गावोगावी दुर्गाडे सर जे धोंड जे आहे ते आम्ही गावं बघू, धोंड दादा दुर्गाडे सर आम्ही मिळत नाही तर राजू आम्ही सगळे
चांगली सूचना आहे, तर ती सुद्धा आम्ही सुद्धा संस्थेच्या वतीने तिथले जे मुख्याध्यापक असेल त्यांना पत्र लिहिली की अशी राष्ट्रीय सायकल स्पर्धा, परंतु तुम्ही म्हटलं ते सांगितलं नव्हतं, पण ओरली आम्ही सांगू, पण स्थानिक कार्यकर्त्यांनी किंवा तिथल्या स्थानिक नेत्यांनी जर त्यांना आव्हान केलं तर ते चांगल्या पद्धतीचं होऊ शकेल.
नेरेतील नेरेतील शिवाजी चौक आणि गुळींची रोडचा भाग तिथं एक फ्लेक्स लावायला पाहिजे.
हो, राष्ट्रीय सायकल स्पर्धा आणि बाण असा लावता येईल. आणि सर्वांना एक की आपण इथे तुम्ही सासवडला चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, उद्घाटन सगळं करा, पण या लोकांनी सुद्धा बक्षीस समारंभाला यावं हे सुद्धा मी सर्वांना विनंती करतो. नाही, खरंच छान असं.
अजितदादा पवार साहेबांचा वाढदिवस आपण दरवर्षी साजरे करतो, त्यामुळे काही भाषण न करता फक्त आपण दरवर्षी जे नियोजन करतो तर म्हणजे त्याच्यामध्ये विशेषतः पुरंदरचं नियोजन आपण सगळेच मिळून दादांच्यावरती प्रेम करणारे सर्वच सर्वच पक्षाचे कार्यकर्ते आपण त्या ठिकाणी नियोजन करत असतो. गेल्या वर्षी जे नियोजन केले ते मी आपल्याला वाचून दाखवतो, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही ते असतील किंवा मग आणखी कोणाला अडवायचं असेल तर त्याच्यामध्ये अडवता येईल. सुरुवातीलाच आपण तिथून निघाल्यानंतर सासवड समोरचं वाघेरे कॉलेज समोर वीस बाय दहाचं कॉलेज समोरचं एक स्टेज आणि सासवड स्टेजच्या मागे एक छोटंसं स्टेज आपण दहा बाय आठचं घालतो. ते गेल्या वेळेस अशोक भाऊंनी ते स्टेजसाठी केलं होतं. सासवड स्टेज वीस बाय दहा समोरचं वाघेरे कॉलेज समोरचं, सासवड स्टेजच्या पाठीमागे दहा बाय आठचं एक लहान स्टेज आणि हुंदाई शोरूम इथं दहा बाय आठचं एक स्टेज आणि कमानी तिथे सासवड आपल्याला थोडंसं कोण त्याच्यामध्ये घालणार, मग तीन तिघांनी तीन घातले तरी चालतील. भाऊंना आपण त्या ठिकाणी विचारू, ते असतील तर ते किंवा त्यांच्याबरोबर आपण कोणीतरी ठेवू त्याच्यावर. तेच पुढे कमान आहे त्यांची. फक्त आता हे तीन स्टेज आहेत ते त्याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये अशोक भाऊंना मी विचारतो आणि अशोक भाऊंशी चर्चा करून अशोक भाऊ किंवा मी असं ते त्याच्यामध्ये त्या तीन स्टेजचं आपण त्या ठिकाणी करू. आणखी कोणी इन्व्हॉल्व होणार असेल तर त्यांनी सांगा, पण या तीन स्टेजची जबाबदारी आम्ही.
झेंडे साहेब याच्या अगोदर आणि झेंडे साहेब पाण्याचे.
काय द्यायचे महेश जगताप पाणी बॉटल अर्धा लिटरचे दहा बॉक्स दिले होते गेल्या वर्षी. मी गेल्या वर्षी वाचतोय, त्याच्याप्रमाणे आपल्याला करतात. अमित झेंडेंनी पाणी बॉटल पंधरा बॉक्स दिले होते अर्धा लिटरचे आणि कॅप टोप्या दोन हजार व फ्लेक्स. श्यामकांत अण्णा भिंताडे यांनी दोन दोनशे मीटर दोनशे मिलीलिटरच्या पाण्याचे तीस बॉक्स व फ्लेक्स लावले होते. माझ्याकडे सासवडमधल्या तीन कमानी होत्या आणि वाले येथील स्वागत कमान होती. गणेश जगताप यांच्याकडे सासवडमधल्या दोन कमानी होत्या. गणेश दादा मग यावर्षी देव दोन आहे ते त्यांच्याकडे राहतील. श्यामकांत अण्णाने आता सांगितलं गेल्या वर्षी जे दिले ते तीस अर्धा लिटरचे पाण्याचे बॉक्स ते देणारच आहेत. आणखीन काय लागलं तरी ते सांगा म्हणजे ते मी टाकतो. अमित, तुझ्याकडं पंधरा बॉक्स होते पाण्याच्या पाण्याचे आणि दोन हजार कॅप होत्या, बरोबर, आणि फ्लेक्स दिव्याचे ते तू करतोय. त्याच्यानंतर महेश अण्णांना आपण विचारू, ते आता नाहीत. त्यानंतर गणेश दादांनी सांगितलं दत्ता जोरंग यांच्याकडं सासवडमध्ये एक कमान, सासवडमध्ये दोन कमाने होत्या आणि खेळाडूंना केळी तीस डझन होती. दत्ता शेठला आपण सांगू त्या पद्धतीने ते करतील. शरद जगताप आणि राजेंद्र धुमाळ यांची वीर फाट्यावरती स्वागत कमान होती. शरदरावांचा फोन.